40 ते 45 मिनिटाच्या ट्रेकनंतर आपण फायनली विनायक खिंडीच्या इथे पोहोचलोय. त्यामुळे हा जो मार्ग आहे त्याला हत्तीमेठचा मार्ग असं म्हणतात.
चट्टानों को गिरने की वजह से आके धस चुका है.
आणि ही इंटॅक्ट पूर्ण तटबंदीवरची.
क्राफ्टिंग करके बनाया हुआ है, आपको देख सकते हैं।
आता आलोय आपण ॲक्च्युअल ब्रह्मगिरीच्या रूटला. त्या तिकडे मंदिर आहे. वातावरण पूर्ण क्लिअर झालेलं आहे आता. आता अक्षरशः इथनं सुरुवात केली तो ब्रह्मा पर्वत, इकडे तो हरिहर, त्याच्या मागं दिसतोय तो भास्करगड, त्याच्या साईडला उतवडचा डोंगर आहे. त्यानंतर आपण इकडे आलो तर हे वैतरणाचा संपूर्ण एरिया इकडं. त्यानंतर इकडे समोर आलो वैतरणाच्या त्या बाजूला तर ती इगतपुरीची उपरांग आहे, त्र्यंबकची उपरांग म्हणता येईल. त्या साईडला इकडे कळसुबाई ढगात आहे, शक्यतो दिसणार नाही एवढ्या लांबून त्या तिकडे त्या साईडला. त्यानंतर तिकडे काव नाही आहे, इकडे पूर्ण क्लिअर आता नवरा नवरीचा किल्ला समोर एकदम स्पष्ट दिसतोय तो. त्या तिकडे सुळका आहे, नवरा नवरीचा सुळका, वराडी सुळके पण म्हणतात त्याला. हे संपूर्ण त्याचा प्लॅटू आहे. मागे मी सांगितल्याप्रमाणे ते पहिलेचा नेकलेस पॉईंट आणि हे पंचलिंगी शिखर ब्रह्मगिरीचे. हा 1, हा 2, 3, 4 आणि तो 5वा पॉईंट, असे हे 5 शिखर मिळून पंचलिंगी शिखर होतात.
हत्तीमेठ दरवाजापासून साधारण 15 मिनिटे चालून आल्यानंतर आपण मूळ गंगा गोदावरीचे जिथे उगम होते त्या स्थानावर असलेल्या मंदिरापाशी येऊन पोहोचतो. डोंगराहून जमिनीत मुरलेल्या पाण्याचा प्रवाह इथून सुरू होतो आणि हेच गोदावरीचे उगमस्थान मानले जाते. त्याच्याच पुढे ब्रह्मगिरीचे जे मुख्य दर्शन असणारे मंदिर आहे तिथून गोमुखातून गोदावरीचं जल भाविक प्राशन करतात. याला गोदातीर्थ असे म्हणतात. पुराणानुसार गौतम ऋषींनी इथेच काळ्या पाषाणातील गोदामाईची मूर्तीची स्थापना केली असे म्हटले जाते.
त्या तिकडे जटा मंदिर आहे आणि तिथनं आता दुर्ग भंडारचा रूट चालू होतो.
या ठिकाणी गौतम ऋषींनी मागितलेल्या वरापोटी भगवान शंकराने आपटलेल्या जटांमधून दक्षिण गंगा प्रकट झाल्याचे मानले जाते. त्याच्या कातळावरच्या खुण्या पाहण्यासाठी हजारो भाविक येथे येत असतात.
आमचं गंगा गोदावरीचं ब्रह्मगिरीचं आणि जिथे शंकराने जटा आपटल्या त्या मंदिराचं दर्शन झालेलं आहे. तिथून आता आम्ही दुर्गा भंडारकडे कूच करतोय. आज शनी प्रदोषचा दिवस आहे, शनिवार आहे आणि श्रावणातला शेवटचा आहे, तर त्यामुळे भाविकांची गर्दी खूप आहे. असंही आध्यात्मिकरित्या ब्रह्मगिरीला महत्त्व खूप आहे, त्यामुळे इथे गर्दी असतेच.
जटा मंदिरापासून पुढे जाणारी वाट गडावरचा अद्भुत आविष्कार असणाऱ्या समोरचा डोंगर म्हणजेच durgbhandar अर्थात भांडारदुर्ग या किल्ल्याकडे पोहोचवते. याच वाटेवर पिण्यायोग्य पाण्याच्या टाक्या आहेत. मंदिरापासून साधारण 20 ते 25 मिनिटे चालून आल्यानंतर आपण दुर्ग भंडाराच्या कातळ कोरीव पायऱ्यांपाशी येऊन पोहोचतो.
साधारण एक 15 मिनिटाच्या वॉकनंतर म्हणजे जटा मंदिरांपासून आपल्याला हे कातळ खोदून तयार केलेलं हे अद्भुत पायऱ्या पाहायला भेटतात आणि ह्या किती सुंदर आहेत ह्या मी तुम्हाला दाखवतो आता. बोल बजरंग बली की जय.
सबंध कातळ खोदून अगदी डोंगराच्या पोटापर्यंत मानवनिर्मित सुंदर आविष्कार आज डोळ्यासमोर बघत होतो.
ही याची एक्झिट आहे आणि एक्झिट कम्प्लिटली अशी छोटा बाजूने.
एक संद अशा 50 ते 60 पायऱ्या उतरून आपण ब्रह्मगिरी व दुर्गभंडारला जोडणाऱ्या नैसर्गिक पुलावर येऊन पोहोचतो.
तो ब्रिज क्रॉस केल्यानंतर सेम तशाच पायऱ्या आहे, फक्त यावेळी चढण आहे. बस दाखवतो. हा तरी बऱ्यापैकी मोठा आहे. मागे मी आलो त्यावेळी दाबला गेला होता, यावेळेस याचा गाळ काढलेला आहे. सेम स्ट्रक्चर, सेम पायऱ्या, थोडं सर्पिलाकार वळण, काहीशा अशा पद्धतीच्या. हे वळण घेऊन डायरेक्टली दुर्गभंडारच्या टॉपवर.
दरवाजातून पुन्हा 50 ते 60 पायऱ्यांचा कातळ कोरीव जिना चढून अंधारा वाटेने भांडारदुर्गाच्या माथ्यावर आपण येतो. हा सगळाच प्रवास अत्यंत रोमांचकारी व साहसाने भरलेला आहे. पण वरती पोहोचून ब्रह्मगिरी आणि आसपासच्या त्र्यंबक रांगेचा नजारा आपला सगळा थकवा दूर करतो.
भंडारदुर्गाच्या वरच्या बाजूला हे दोन जोड टाकी, ॲक्च्युली जोड टाकीच म्हणता येईल याला, मध्ये एका कातळाने ते विभागले गेलेले आहेत आणि सुस्थिती चांगल्या स्थितीत आहे. पावसाळा इथे चांगला, पाऊस चांगला होत असल्यामुळे पाणी पिण्यायोग्य. दुर्गभंडारच्या अगदी टोकाला आलो आहे. खाली हे जे दिसते हे गंगाद्वार आहे, जे मेन पायरी मार्ग आहे ब्रह्मगिरीचा, त्या तिकडे दूरवर आहे. तिकडनं येऊन जी धर्मशाळा आहे खालून, तिकडनं आपण गंगाद्वारला जाऊ शकतो. बाकी आता ट्रेक संपावर आला आहे, म्हणजे आम्ही शेवटच्या पॉईंटला आहे. आता तुम्हाला इथला कडा दाखवतो कसा आहे तो.
गडाचे हे शेवटचे उत्तर टोक. या टोकावर चिलखती बांधणीचा कडेलोट बुरुज आहे. सद्यस्थितीत पावसामुळे तिथे पाणी भरलेलं आहे.
पाठीमागे हा तुम्ही बघताय तो कडेलोट पॉईंट आहे या दुर्गभंडार किंवा भंडारदुर्ग किल्ल्याचा. तर इथे ॲक्च्युअल आपली गडाची फेरी ही पूर्ण होते आणि आपण परतीच्या प्रवासाला जातो. सांगायचं झालं तर ब्रह्मगिरी आणि दुर्गभंडार हा एकच भाग आहे, फक्त एका खिंडीमुळे किंवा एका आपण पुलामुळे वेगळा झालेला म्हणू शकतो. किल्ल्यांना दोन्ही नावं वेगवेगळे, पण ब्रह्मगिरी पर्वताचाच हा संपूर्ण भाग आहे. यामध्ये पंचलिंगी शिखर, हत्तीमेठचा पार्ट आणि हा दुर्गभंडार आणि भंडारदुर्गाचा पार्ट एकत्र मिळून पूर्ण हा ब्रह्मगिरी. आणि आजची म्हणजे श्रावण मासात जशी ब्रह्मगिरीच्या फेरीला महत्त्व आहे, तर ही ट्रेकर्सची आपण थोडी फेरी म्हणू शकतो. छोटीशी का असे ना, पण फेरी म्हणू शकतो. कारण बऱ्यापैकी आपण म्हणजे पाहायचं झालं तर त्या तिकडे ते विनायक खिंडीचं गाव आहे, तिकडनं आपण गेलेलो त्या डोंगराच्या मागनं, त्याला पूर्ण वळसा मारून आपण हत्तीमेटकडनं चढून प्रॉपर मग ब्रह्मगिरीच्या रूटला लागून दुर्गभंडार करून आपण इथे आलेलो आहे. आणि आता रिटर्न ब्रह्मगिरीचा जो ॲक्च्युअल पायरी मार्ग आहे तिकडनं उतरणार आहे. तर छोटीशी फेरी म्हणू शकतो श्रावणातली. आज जसं मी सांगितलं आधी की आज शनिप्रदोष आहे, चांगला दिवस आहे, त्यानिमित्ताने का होईना पण एक छोटीशी फेरी झाली, याचंच समाधान.
गडाच्या इतिहासाबद्दल थोडं सांगायचं झालं तर 1200च्या आसपास त्र्यंबकेश्वर किल्ला व परिसर देवगिरीच्या राजा रामचंद्रदेव यादवाने जिंकून घेतला. त्यानंतर बहमनींकडे व त्याच्या विघटनानंतर अहमदनगरच्या निजामशाहीकडे हा किल्ला गेला. शहाजीराजेंच्या ताब्यात साधारण 1633 ते 36च्या दरम्यान असणारा हा किल्ला त्यांच्या माहुलींच्या पराभवानंतर मोगल सेनापती खान जमानकडे द्यावा लागला.
पर्नाल पर्वत ग्रहणाख्यानम च्या 30व्या श्लोकामध्ये शिवरायांनी सुरतेच्या स्वारीच्या वेळी त्र्यंबक जिंकल्याचे सांगितले जाते. मात्र सभासद बखरीनुसार प्रत्यक्षात नोव्हेंबर 1670 मध्ये साल्हेरच्या युद्धासमयी मोरोपंत पिंगळेंनी गड जिंकल्याचे सांगितलेले आहे.
कडक अगदी सुस्थितीत असलेलं हे द्वार. हे उतरतानाचं दुसरं प्रवेशद्वार, चढतानाचं पहिलं.
ब्रह्मगिरीच्या प्रचलित पायरी मार्गाने उतरताना गडाचा जुना पायरी मार्ग, त्यासोबत इमारतीवरच्या वाड्यांचे काही अवशेष, प्रताप आणि चापट मारुती प्रकारातील शिल्प, काही जैन शिल्प, दुमजली इमारत ज्याला सद्यस्थितीत धर्मशाळा म्हणतात, आणि त्याच्याच शेजारी असणाऱ्या भरीव दगडांची सुंदर बारव आणि त्यात असणाऱ्या निथळ व स्वच्छ पाण्याने आपली संपूर्ण तृष्णा भागते. व इथेच हत्तीमेटापासून सुरुवात केलेल्या या ट्रेकची सांगता होते. उदासीन पंचायती आखाडापासून सुरुवात केलेला हा ट्रेक पुन्हा तिथेच येऊन संपतो आणि साधारणपणे 13 किलोमीटरची भटक्यांची प्रदक्षिणा पूर्ण होते.
फायनली जिथून ट्रेकला सुरुवात केली ती तिथे येऊन पोहोचलो आहे, म्हणजे हा पंचायती आखाडाला येऊन पोहोचलो आहे. नॉनस्टॉप जवळजवळ हा ट्रेक आमचा 5.75 तासाचा झालेला आहे आणि 4 तासाचा ब्रेक झाला आहे. असं पाहिलं गेलं तर 10 तास आम्हाला लागले येऊन जाऊन, आणि खूप निवांत केलं त्यामुळे लागले. आणि ही फेरी म्हणाल तर खूप मस्त फेरी होती, आपल्या भटक्यांची फेरी म्हणू शकतात तुम्ही. आणि जी हत्ती मेटकडची बाजू आहे, मी तर म्हणतो प्रत्येक भटक्याने किंवा ट्रेकरनी ती नक्की एकदा बघितलीच पाहिजे. हवं तर तुम्ही मेट गावातनं सुरुवात करू शकता, मी सजेस्ट करेल, पण विनायक खिंडीतनं जा, तो रूट पण मस्त आहे. विनायक खिंडीतनं मेट गावातनं मग हत्ती मेटला जा. बाकी इतर ब्रह्मगिरीचे जे आध्यात्मिक महत्त्व आहे ते पूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशभरात प्रसिद्ध आहे. पण ह्या ब्रह्मगिरीलाच, म्हणजे ब्रह्मगिरी हा पर्वत सोडला तर हा एक किल्ला आहे, आणि आध्यात्मिक महत्त्व सोडलं तर ऐतिहासिक आणि भौगोलिकदृष्ट्या याचं महत्त्व काय होतं हे आपल्या आजच्या व्हिडिओमधनं जाणून घ्या. कसा वाटला व्हिडिओ हे मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आपल्या मराठी बांधवांसोबत आणि आपल्या गडप्रेमी मित्रांसोबत. तर या नोटवर मी तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.